नमस्कार, ठाणे लाईव्ह मध्ये मी वेदिका तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तुम्हा सर्वांना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. महिला दिनाचं औचित्य साधून आज आपण आलो आहोत ठाण्यातील आनंद होम स्टोअर येथे आणि इथे आहे एक भन्नाट ऑफर, ज्यांवर तुम्हाला मिळणार आहे एका वस्तूवर एक वस्तू फ्री, तर आठ वस्तूंवर तब्बल आठ वस्तू फ्री. हो हो बरोबर ऐकताय. नक्की कशा प्रकारची ही ऑफर असणार आहे, ठाणेकरांना यामध्ये नक्की काय काय पाहायला मिळणार आहे, अधिक माहिती आपण थोड्याच वेळात जाणून घेऊया. आज आपण आलो आहोत ठाण्यातील गावदेवी मैदान समोर, गावदेवी मंदिरासमोर असलेल्या आनंद होम स्टोअर येथे. आपण जर पाहिलं तरी आज या ठिकाणी ऑफर सुरू आहे. ही ऑफर आजपासूनच म्हणजे सुरू झाली असून सोळा मार्च पर्यंत ठाणेकरांच्या सेवेत असणार आहे. आपण जर पाहू शकतो आनंद होम स्टोअर येथे मोठ्या प्रमाणात ग्राहकांची गर्दी आपल्याला पाहायला मिळते. प्रत्येक जण या ठिकाणी आपलं स्वयंपाकघर भरून घेण्यासाठी इथे आलेला आपल्याला पाहायला मिळते. आपलं स्वयंपाकघर, आपला किचन जे सजवतंय ते म्हणजे आनंद होम स्टोअर येथील भांड्यांसहितच. नक्कीच आपण पाहू शकतो मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आपल्याला गर्दी पाहायला मिळते. इथे तुम्हाला मिळणार आहे एका वस्तूवर एक फ्री, त्यासोबतच आठ वस्तूंवर चक्क आठ वस्तू फ्री मिळणार आहे. ठाणेकरांसाठी ही पर्वणीच असणार आहे. नक्कीच आपण पाहू शकतो ठाण्यातील आनंद होम स्टोअर येथे महिला दिनानिमित्त ही ऑफर सुरू झाली असून शहर में सबसे बडा सरप्राईज आनंद होम स्टोअर घेऊन आला आहे, ज्यामध्ये तुम्हाला एका वस्तूवर एक फ्री, दोन वस्तूंवर एक फ्री, तीन वस्तूंवर एक फ्री अशा आठ वस्तूंवर आठ वस्तू फ्री मिळणार आहेत. अधिक माहिती आपण सरांकडून जाणूनच घेऊया. आपण पाहू शकतो गजबजलेलं हे ठिकाण आपल्याला पाहायला मिळते. ठाणेकरांची, ग्राहकांची मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळते. आपल्यासोबत भूमी सर जोडले गेलेत, आपण त्यांच्याशी संवाद साधूया. सर, काय सांगाल, कशा प्रकारची ऑफर घेऊन आले आनंद होम स्टोअर?
नमस्कार. पहिले तर सर्वेच आमचे लेडीज मेंबरना, वुमेनना, सर्वांना हॅपी वुमेन्स डे सर्व आम- आनंद होम स्टोअरच्या प्रती. आणि ऑफर याप्रमाणे आम्ही घेऊन आलो आहोत की ऑलरेडी आपल्याकडे प्रत्येक गोष्टीवरती डिस्काउंट आहेत. Up to forty percent product वरती अप्रॉक्सिमेटली सर्व प्रोडक्ट्सवरती डिस्काउंट आहे. त्याच्या व्यतिरिक्त ॲडिशनल आपण ऑफर घेऊन आलो आहे, ज्याच्यामध्ये बाय वन गेट वन पासून बाय एट गेट एट पर्यंतचं कुपन कोड तुम्ही काढू शकता आणि त्या हिशोबाने जे पण तुम्हाला भेटलं तो तुम्हाला प्रोडक्ट फ्रीला भेटणार. म्हणजे फॉर्टी पर्सेंट डिस्काउंट पर्यंत डिस्काउंट आहे, प्लस तुम्हाला additional discount buy one get वनचा offer तुम्हाला भेटणार. आणि त्या हिशोबाने ब खूपच चांगलं रिस्पॉन्स आम्हाला भेटलं आहे. ते आपल्याला पण बघायला भेटतंय की भरपूर कस्टमर्स आहेत, भरपूर रिस्पॉन्स भेटलेला आहे. म्हणजे आमचं सव्वीस जानेवारीचा जो ऑफर होता त्याला पण खूप प्रेम दिलं कस्टमरनी आपण. आणि आता परत आम्हाला एक मार्चचं वुमेन्स डेचं ऑफर आहे, त्याला पण आम्हाला खूपच चांगला रिस्पॉन्स भेटतोय. तर आम्ही त्याच्याबद्दल आम्ही सर्वांना thank you सांगतोय.
नक्कीच आपण पाहू शकतो ठाण्यातील आनंद होम स्टोअर येथे ही ऑफर सुरू असून सोळा मार्च पर्यंत ठाणेकरांसाठी ही ऑफर असणार आहे. आणि यामध्ये आपण जर पाहिलं तर एका वस्तूवर एक वस्तू फ्री आपल्याला मिळणार आहे. त्यासोबतच दोन वस्तू घेतल्यानंतर त्याच्यावर एक वस्तू फ्री आहे. Buy three get one free free buy four get one free, buy five get one free, buy six get one free, buy seven get one free आणि buy eight get one eight free. नक्कीच तुम्ही बरोबर ऐकताय, आठ वस्तूंवर तुम्हाला आठ वस्तू फ्री मिळणार आहेत. तुम्हाला पण देखील तुमचं किचन सजवायचं असेल तेही आनंद होम स्टोअर सोबतच तुम्ही सजवू शकता. आपण या ठिकाणी पाहू शकतो आजपासूनच ही ऑफर सुरू झाली असून मोठ्या प्रमाणात ग्राहकांचा, नागरिकांचा आणि ठाणेकरांचा यामध्ये आपल्याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद पाहायला मिळतोय. सर, मला सांगा की ह्या संपूर्ण शोरूमवर ही ऑफर असणार आहे का लिमिटेडच असणार आहे?
ऑल प्रोडक्ट्स ऑल प्रोडक्ट्स दहा हजारच्या दहा हजार प्रोडक्ट्सवरती तीच ऑफर आहे.
काय सांगाल?
तुम्ही काही पण वस्तू कोणत्याही याच्यामध्ये तुम्ही क्लब करू शकता. ऑल प्रोडक्ट्सवरती gas stove, mixer, appliances, cookware, stainless steel, crockery utensils, कॉपरचे products, thermoware, household products, stainless steel utensils, सर्व वस्तूमध्ये तुम्ही कोणते पण प्रोडक्ट्स घेणार त्याच्यामध्ये ऑफर ही ॲप्लिकेबल आहे.
नक्कीच आपण पाहू शकतो दहा हजार भांड्यांवर तुम्हाला ही ऑफर असणार आहे. आणि या आनंद होम स्टोअर मधलं कुठलीही गोष्ट घ्या, कुठलीही वस्तू घ्या, कुठलीही भांडी घ्या, यांवर तुम्हाला मिळणार आहे नक्कीच ऑफर. जर तुम्ही एक एक वस्तू खरेदी केली तर तुम्हाला एक वस्तू फ्री मिळणार, दोन वस्तू खरेदी केली तर त्याच्यावर एक वस्तू फ्री मिळणार, तीन वस्तू खरेदी केल्या तर तुम्हाला त्याच्यावर एक फ्री मिळणार, चार वस्तू खरेदी केल्या तर त्याच्यावर तुम्हाला एक मिळणार, पाच वस्तू खरेदी केल्या तर त्या त्यावर सुद्धा तुम्हाला एक गोष्ट किंवा एक भांड फ्री मिळणार आहे, सहा वस्तू खरेदी केल्या त्यावर सुद्धा ही ऑफर असणार आहे. अशी सलग आठ वस्तूंपर्यंत जर तुम्ही खरेदी केला तर तुम्हाला मिळणार आहे चक्क आठ वस्तू फ्री. आपण जर या काउंटरवर पाहिलं तर या ठिकाणी बिलिंग काउंटरच्या इथे सुंदर असा बॉक्स लावलेला आहे. शहर का सबसे बडा लकी बॉक्स म्हणून त्याला नाव देण्यात आलेलं आहे. या लकी बॉक्स मधून प्रत्येक या ठिकाणी ग्राहक आहेत ते बिलिंग नंतर इथे येत आहेत आणि त्या कुपनमध्ये जे काही लिहिलेले आहे, buy one get one free असू द्यात, एट गेट वन फ्री असू द्यात, ह्या सगळ्या कुपननुसार इथे शॉपिंग केली जाते आणि प्रत्येकाला त्यामध्ये ऑफर आहे, प्रत्येकाला त्यामध्ये काही ना काही मिळणार आहे. म्हणजे कोणताही ग्राहक रिकाम्या हाताने जाणार नाही एवढं तर नक्की. ही ऑफर आजपासून सुरू झाली असून सोळा मार्च पर्यंत ठाणेकरांच्या सेवेत आहे. आपल्यासोबत काही लकी कस्टमर, हॅपी कस्टमर्स देखील आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. मॅडम, काय सांगाल, आज महिला दिनानिमित्त आनंद होम स्टोअर मध्ये ऑफर आहे आणि तुम्ही शॉपिंग पण केली, कसा अनुभव आहे?
खूप सुंदर अनुभव आहे. ॲक्च्युली इकडची नेहमीच खूप चांगली क्वालिटी असते आणि आज आम्हाला छानपैकी वुमन्स डेची ऑफर पण मिळाली आहे आणि छानसं गुलाबाचं फुल पण मिळालं आहे. त्याच्यामुळे मी सगळ्या ठाणेकरांना विनंती करीन की तुम्ही पण आनंद स्टीलमध्ये या आणि आजच शॉपिंग करा. Thank you.
नक्कीच आपण पाहू शकतो ग्राहकांचा देखील उत्स्फूर्त असा प्रतिसाद आपल्याला पाहायला मिळतोय. आज महिला दिनानिमित्त प्रत्येक येणाऱ्या ग्राहकांना आपण जर पाहिलं तर या ठिकाणी फूल दिलं जातं आणि फूल दिल्यानंतर त्यांचं स्वागत केल्यानंतर प्रत्येक ग्राहकांचं स्वागत केल्यानंतर मग ती लेडीज असू द्या, जेंट्स असू द्यात, इथे येणाऱ्या प्रत्येक ग्राहकांचं फूल देऊन स्वागत करून त्यांना शॉपिंगसाठी वेळ दिला जातोय. आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आनंद होम स्टोअरमध्ये आपल्याला गर्दी पाहायला मिळते. ऑफर सुरू असून प्रत्येक नागरिक, प्रत्येक ठाणेकर याचा लाभ घेताना पाहायला मिळतात. सोळा मार्च पर्यंत ही ऑफर असणार आहे. आपण पाहू शकतो हे भव्य दिव्य एक्सक्लुझिव्ह असं शोरूम आहे. दहा हजार भांड्यांवर तुम्हाला संपूर्ण ही ऑफर मिळणार आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला पाहिलं तर आपण वेगवेगळ्या प्रकारची ऑफर सुरू आहे. एका वस्तूवर एक फ्री, दोन वस्तूवर एक फ्री, तीन वस्तूंवर एक फ्री, चार वस्तूंवर एक फ्री, पाच वस्तूंवर एक फ्री अशी लाईन जी आहे जी आठ वस्तूंपर्यंत जर आठ वस्तू खरेदी केल्या तर तुम्हाला लकी विनरला त्या मिळणार आहे. आठ वस्तूंवर तब्बल आठ वस्तू फ्री. बरोबर ऐकताय? नक्कीच तुम्ही पण तुमचं किचन सजवण्याच्या विचारात असाल, तुम्हाला क्वालिटीमध्ये उत्तम क्वालिटीच्या उत्तम क्वालिटीमध्ये भांडी खरेदी करायची असेल तर नक्कीच आनंद होम स्टोअर हा तुमच्यासाठी उत्तम असा पर्याय आहे. या ठिकाणी अगदी डिनर सेट असू द्यात, कप सेट असू द्यात, स्वयंपाकघरातील लागणाऱ्या छोट्या मोठ्या वस्तू असू द्यात, अगदी छोट्या वस्तूंपासून ते मोठमोठ्या वस्तूंपर्यंत ते ही ब्रँडेड कंपनीच्या वस्तू आपल्याला या ठिकाणी मिळतात, तेही ऑफरमध्ये. नक्कीच तुम्ही या ऑफरचा लाभ घ्या. आजपासून ही ऑफर सुरू झाली आहे, सोळा मार्च पर्यंत ही ठाणेकरांच्या सेवेत असणार आहे. आपण पाहिलं चांदीच्या वस्तू असू द्यात, काचेच्या वस्तू असू द्यात, यासोबतच चांदी असू द्यात, काच असू द्यात, पितळ असू द्यात, तांब असू द्यात, अशा विविध प्रकारच्या ब्रँडेड वस्तूंच्या कलेक्शनवर तुम्हाला मिळणार आहे ही ऑफर. ही ऑफर सुरू झाली असून सोळा मार्च पर्यंत ठाणेकरांच्या सेवेत आहे. प्रत्येक जण या ठिकाणी शॉपिंगसाठी आलेला पाहायला मिळतोय. आपण जर या ठिकाणी पाहिलं तर प्रत्येक सेक्शन आहे. या ठिकाणी मिक्सर असू द्यात, त्यासोबत टोस्टर असू द्यात, शेगडी असू द्यात, हे सगळंच तुम्हाला मिळणार आहे एकाच छताखाली. या ठिकाणी जर पाहिलं तर पॉट आहे, आपल्याला वॉटर पॉट देखील पाहायला मिळतोय, तेही ब्रँडेड क्वालिटीचे आहेत. म्हणजे आपण जर पाहिलं तर कॉपरचे सुद्धा या ठिकाणी पॉट पाहायला पाहायला मिळतात. सुंदर अशा प्रकारचं एक्सक्लुझिव्ह असं कलेक्शन आहे. आजपासून ही ऑफर सुरू झाली असून आपण पाहिलं ठाणेकरांचा मोठ्या प्रमाणात आपल्याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद पाहायला मिळतोय. प्रत्येक जण भांडी खरेदी करण्यामध्ये मग्न झालेला पाहायला मिळतोय. ही ऑफर सुरू आहे. आपण नक्कीच ठाण्यातील गावदेवी मंदिरासमोर असलेल्या आनंद होम स्टोअरमध्ये सध्या आपण आहोत आणि शहर का सबसे बडा सरप्राईज आनंद होम स्टोअर घेऊन आला आहे. गेली पन्नास वर्ष ग्राहकांचा विश्वास असलेलं म्हणजे आनंद होम स्टोअर आणि पाहू शकतो आपण मोठ्या प्रमाणात ग्राहकांची गर्दी आपल्याला या आनंद होम स्टोअरमध्ये पाहायला मिळते. अजून देखील ग्राहकां अजून देखील ग्राहकांची या ठिकाणी रेलचेल पाहायला मिळते. प्रत्येक जण या ठिकाणी खरेदीसाठी आलेला आपल्याला पाहायला मिळतोय. नक्कीच ही मोठी ऑफर घेऊन आला आहे. Buy one get one free, buy two get one free, buy three get one free, buy four get one free, buy six get one free, buy seven get one free आणि buy eight get eight free. ही अशी धमाकेदार ऑफर नक्कीच घेऊन आले. आपल्यासोबत काही ग्राहक देखील आहेत, आपण त्यांच्याकडनं पण जाणून घेणार आहोत की त्यांचा अनुभव कसा होता. तर नक्कीच आपण आपल्यासोबत काही ग्राहक आहेत. सर, काय सांगाल, आज शॉपिंग केली, कसा अनुभव होता?
नहीं, ग्रेट ग्रेट ग्रेट.
क्या
ये भी अच्छा है कुछ, इसकी वजह से कुछ ज़्यादा ही सामान खरीद लिए है.
आज तुम्हाला काय कुठलं कुपन लागलंय?
ये one buy five get one free.
मग आता काय काय शॉपिंग केली तुम्ही?
एक कुकर लिया है, बाकी सब वो मैडम ने लिया, उनसे पूछ लो. छोटी छोटी पांच आइटम लिए है कुकर के साथ.
नक्कीच आपण पाहू शकतो. मी प्रेक्षकांना एकदा ते कुपन दाखवू इच्छिते. मी नक्कीच प्रेक्षकांना कुपन दाखवू इच्छिते की इथे शॉपिंग केल्यानंतर आपल्याला कुपन मिळतं, वेगवेगळ्या प्रकारचे कुपन मिळतात. आता ह्या सरांना buy one get one free हे कुपन मिळालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. नक्कीच आपण पाहू शकतो शहर में सबसा सबसे सस्ता अशी ऑफर आहे. एक ते तीस एप्रिल पर्यंत ही ऑफर कंटिन्यू ठेवली आनंद होम स्टोअरने. नक्कीच तुम्ही एकदा व्हिजिट करा आणि खूप सुंदर अशी ऑफरचा तुम्ही लाभ घ्या. आपण पाहू शकतो या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नागरिकांचा, ठाणेकरांचा प्रतिसाद आपल्याला पाहायला मिळतोय. आपण जर पाहिलं तर ही ऑफर सुरू आहे आणि प्रत्येक जण या ठिकाणी खरेदीसाठी आलेला पाहायला मिळतोय. आपल्यासोबत काही कस्टमर्स आहेत, आपण त्यांच्याशी जाणून घेऊया. मॅडम, काय सांगाल, आज तुम्ही शॉपिंग करताय, कसा अनुभव आहे?
फारच छान अनुभव आहे.
ऑफर आहे महिला दिनानिमित्त,
ऑफर आहेत महिला दिनानिमित्त, चांगले ऑफर्स आहेत.
आज तुम्ही काय काय शॉपिंग करताय?
आज अजून चालू आहे आमची. सध्या तर हा कुकर बघितलाय.
आम्ही आत्ताच आलोय, ठाणेकरांना काय सांगाल, ऑफर सुरू आहे?
ठाणेकरांनी अवश्य भेट द्यावी असं हे स्टोअर आहे आणि चांगल्या ऑफर्स आहेत इथे. Thank you.
नक्कीच आपण पाहू शकतो ठाणेकरांचा, ग्राहकांचा, स्पेशली महिला वर्गांचा आपल्याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद पाहायला मिळतोय. आपलं किचन सजवण्यासाठी, धजवण्यासाठी महिला वर्गाची रेलचेल आपल्याला पाहायला मिळते. प्रत्येक जण या ठिकाणी काही ना काही वस्तू खरेदीसाठी आलेला आपल्याला पाहायला मिळतोय. आपण पाहिलं तर आज आपण सध्या आलो आहोत ठाण्यातील गावदेवी मंदिर समोर असलेल्या आनंद होम स्टोअरमध्ये आणि या संपूर्ण दहा हजार भांड्यांवर तुम्हाला मिळणार आहे फ्लॅट, तुम्हाला ही ऑफर सुरू असलेली मिळणार आहे. आणि त्यासोबतच त्यांची दुसरी ऑफर जी असणार आहे की तुम्ही वर्षाच्या बाराही महिने कधीही या आणि त्यावर तुम्हाला मिळणार आहे चाळीस टक्क्यांपर्यंत ऑफ. ही ऑफर जी असणार आहे ती वर्षाच्या बाराही महिने असणार आहे, त्यामुळे तुम्ही कधीही इथे येऊ शकता आणि कोणत्याही वस्तूंवर, कोणत्याही भांड्यांवर तुम्हाला ऑफर मिळणार आहे, ती म्हणजे चाळीस टक्क्यांपर्यंत ऑफ असणार आहे. त्यासोबतच ही धमाकेदार ऑफर म्हणजे सोळा मार्च पर्यंत ते तीस एप्रिल पर्यंत असणार आहे. आता सरांनी त्या कुपनवर सांगितल्याप्रमाणे, त्यामुळे आपल्याला पूजेच्या साहित्यापासून ते बॉक्स असू द्यात, टिफिन बॉक्स असू द्यात, लंच बॉक्स असू द्यात, त्यासोबतच चॉपिंग बोर्ड असू द्यात, या सगळ्यांवर तुम्हाला ही ऑफर लागू होणार आहे. आणि तेच म्हणजे buy one get one free, buy two get one free, buy three get one free, buy four get one free. ही जी संख्या आहे, ही जी लिस्ट आहे, ही आठ म्हणजेच आठ वस्तूंवर आठ वस्तू फ्री मिळणार आहेत. आपण पाहू शकतो मोठ्या प्रमाणात या ठिकाणी ग्राहक वर्ग खरेदी करताना पाहायला मिळतोय. बिलिंग नंतर किंवा बिलिंगच्या आधी तुम्हाला या ठिकाणी कुपन दिलं जातं आणि त्या कुपनच्या सहाय्याने त्या कुपनवर जी संख्या असेल, जे कुपनवर लिहिलेलं असेल त्यानुसार नक्कीच तुम्हाला या ठिकाणी मिळणार आपल्याला पाहायला मिळतं.
ठाण्यातील आनंद होम स्टोअरमध्ये शहर में सबसे बडा सरप्राईज फॉर वुमन्स डे he offer Anand home store घेऊन आलेला आपल्याला पाहायला मिळते. सरांनी सांगितल्याप्रमाणे दुसरा तिसरा दिवसच आहे, त्यानुसार ग्राहकांचा देखील मोठ्या प्रमाणात प्रतिसाद आपल्याला पाहायला मिळतो.
I think आपण एक मोठा मोठा तुम्हाला एक डिटेल अप टू फॉर्टी आहे, त्याच्यामध्ये काय काय आहे
आपण पाहिलं, सुंदर अशी ऑफर आहे, ग्राहकांचा प्रतिसाद आहे. मी पुन्हा एकदा भूमी सरांकडे येणार आहे. सर, ऑफर तर सुरूच आहे, पण या भव्य दिव्य शोरूम मध्ये नेमकं कशा कशावर काय काय डिस्काउंट मिळणार आहे त्याबद्दल काय सांगाल, काय माहिती द्या?
एक बेसिक तुम्हाला आयडिया देऊन टाकतो मी की प्रत्येक गोष्टमध्ये फक्त ब्रँडच आहे आणि क्वालिटी आहे. क्वालिटी नाही तर ते आनंद होम स्टोअरमध्ये तुम्हाला भेटणारच नाही ती वस्तू. आणि त्याच्यामध्ये एक फॉर एक्झाम्पल कुकवेअर कॅटेगरी आहे, प्रेस्टीज आहे, स्टाल आहे, हॉकिन्स आहे, ब्रँड्स आहेत, त्याच्यामध्ये twenty five to thirty percent इतकं ऑफ आहे. एम आर पीपेक्षा कमी करून आहे, त्याच्या व्यतिरिक्त ही ऑफर आहे. सेम स्टीलचे पूर्ण स्टेनलेस स्टीलचे युटेन्सिल्सची रेंज आहे, त्याच्यामध्ये पण अप टू थर्टी पर्सेंट इतकं ऑफ आहे. ॲडिशनल ते ऑफ आहे तुम्हाला. सेम तुम्ही इथे अप्लायन्सेसमध्ये बघणार तर अप्लायन्सेसमध्ये पण आपल्याकडे फिलिप्स आहे, प्रेस्टीज आहे, सुजाता आहे, ॲटमबर्ग आहे, सर्वात मोठ्यात मोठ्या सर्व ब्रँड्स आहेत. त्याच्यामध्ये up to fifty percent already off आहे प्रत्येक गोष्टमध्ये. क्रॉकरीमध्ये बघणार तर क्रॉकरीमध्ये ओशन, ल्युमिना, कोरेल, लावपाला सर्वच ब्रँडचे आहेत, बोरोसिल ब्रँडचे पण आहेत, ज्याच्यामध्ये up to fifty percent off आहे. त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला ही ऑफर भेटतीये. सिमिलर कॅटेगरीमध्ये मी बघणार तर बॉटल्स, थर्मोवेअर इन्सुलेटेड कॅटेगरी आहे, त्याच्यामध्ये सेलो, मिल्टन, डबलिन ह्या सर्व ब्रँडचे प्रोडक्ट्स आहेत, त्याच्यामध्ये already up to thirty percent off आहे. त्याच्या व्यतिरिक्त ॲडिशनल ऑफर दिलेली आहे. कॉपरच्या प्रोडक्ट्समध्ये आपण बघायला गेलो तर कॉपरच्या प्रोडक्ट्समध्ये आपल्याकडे पीपल्स आहे, ॲट्रोचं आहे, सागाचं आहे, त्याच्यामध्ये पण up to thirty percent off आहे. त्याच्या व्यतिरिक्त ही ऑफर आहे. म्हणजे कोणत्याही वस्तूमध्ये एम आर पी न ठेवता प्रत्येक गोष्टीमध्ये डिस्काउंटेड प्राईस आहेत, ऑनलाईनपेक्षा स्वस्तच आहे प्रत्येक गोष्ट. त्याच्या व्यतिरिक्त वुमेन्स डेची आपल्याकडे स्पेसिफिक ऑफर दिलेली आहे लोकांच्या फायद्यासाठी. तर जास्तीत जास्त कस्टमरनी मी हेच रिक्वेस्ट करतोय की जास्तीत जास्त लोकांनी व्हिजिट करावं आणि या ऑफर्सचा लाभ घ्यावा.
नक्कीच आपण पाहिलं ठाण्यातील आनंद होम स्टोअर येथे ऑनलाईन पेक्षाही कमी दरात आपल्याला सगळ्याच वस्तू मिळत आहेत. स्वयंपाकघरातील लागणाऱ्या वस्तू ते अगदी गिफ्टिंग मटेरियल पर्यंत सगळ्याच वस्तू आपल्याला कमी दरामध्ये आपल्याला पाहायला मिळतात आणि ग्राहकांची सुद्धा मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली पाहायला मिळते. ही ऑफर सुरू असून यासोबतच सरांनी माहिती दिल्याप्रमाणे वर्षाच्या बाराही महिने तुम्हाला या ठिकाणी एम आर पी पेक्षा कमी दरामध्ये वस्तू उपलब्ध होणार आहे. तर नक्कीच तुम्ही वेळ न दवडता ठाण्यातील गावदेवी मंदिरासमोर असलेल्या आनंद होम स्टोअरला भेट द्या. या ठिकाणी पाहिलं तर शहर में सबसे सस्ता याने आनंद होम स्टोअर म्हणजे नक्कीच आपण पाहू शकतो वेगवेगळ्या कॅटेगरीवर, वेगवेगळ्या युटेन्सिल्सवर आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे धमाकेदार अशी ऑफर पाहायला मिळते. मग तुम्ही गिफ्टिंग मटेरियल घ्या, स्वयंपाकघरातील भांडी घ्या किंवा डिनर सेट घ्या, कप सेट घ्या, प्रत्येक सेट्सवर तुम्हाला काही ना काही धमाकेदार ऑफर आहे आणि ही ऑफर सुरू असून आपण पाहू शकतो ठाणेकरांचा देखील उत्स्फूर्त असा प्रतिसाद आपल्याला यामध्ये पाहायला मिळतोय. तुम्हाला देखील तुमचं किचन सजवायचं असेल तर नक्कीच ठाण्यातील आनंद होम स्टोअर हा तुमच्यासोबत चांगला असा पर्याय आहे. आजपासून ही ऑफर सुरू झाली असून आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात ग्राहकांचा देखील आपल्याला प्रतिसाद पाहायला मिळतोय. महिला दिनानिमित्त आज ही ऑफर फक्त नसून सोळा मार्च पर्यंत आहे. नक्कीच तुम्ही या आणि या धमाकेदार ऑफरचा लाभ घ्या. अशाच अपडेटसाठी पाहत रहा Thane live.